भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्ष Chitra Wagh यांनी राहुल गांधीवर देखील टीका केलेली आहे. Rahul Gandhi यांनी नुकताच वक्तव्य केलं होतं की हे जे सरकार आहे लवकरच कोसळणार आहेत. तर यावर Chitra Wagh यांनी सांगितलं की एक खयाली पुलाव आहे, जो पक्ष 100 सीट आणू शकत नाही त्यांनी आम्हाला शिकवू नये, असा जो आहे टोला Chitra Wagh यांनी मारलेला आहे. Chitra Wagh यांनी नेमकी काय राहुल गांधीवर टीका केली आपण ऐकूयात.
अरे, ज्यांचे 100ही आले नाहीत, 100 सुद्धा खासदार आलेले नाहीत, संपूर्ण NDAचे मिळून जितके खासदार होतात त्याच्यापेक्षा जास्त संख्या ही फक्त भारतीय जनता पार्टीच्या खासदारांची आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतंय की ये खयाली पुलाव है, ये पकने दो आपके दिमाग में. हमें राजनीति के लिए नहीं, राष्ट्रनीति के लिए हम काम करते हैं. आणि मला पूर्ण विश्वास आहे की मोदी 3.0मध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने देशामध्ये काम होईल आणि आपण जागतिक स्तरावरती तिसरी आर्थिक महासत्ता म्हणून त्या ठिकाणी पुढे येऊ.